बाळांनो hi, Good afternoon,
Hello. Very good afternoon.
नमस्कार. आज आपण इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम गणित विषयामधील मागे मोजून वजाबाकी हा घटक समजून घेणार आहोत. इयत्ता पहिलीच्या नवीन पाठ्यपुस्तकामध्ये पाठ 18वा वजाबाकी मागे मोजून इथं पुस्तकामध्ये दिलेला आहे बघा, वजाबाकी कशी घ्यायची आणि इथं सांगितलेलं आहे, समजून घे. आता आम्ही ही इथं ठराविकच संख्यापट्टी दिलेली आहे. आमच्याकडे 1 ते 100 अंकाची अशी संख्यापट्टी आहे. आमचे 1 ते 40 अंक शिकून झालेत म्हणून आम्ही फक्त 1 ते 40 अंक ओपन ठेवलेले आहेत. आमचे हे विद्यार्थी आज मागे मोजून म्हणजे मागे उडी मारून किंवा मागे मोजून वजाबाकी कशी करायची याचं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहेत. रित्वी, तू इकडे ये. रित्वी, आपण मगाशी सराव घेतलाय मागे उडी मारून वजाबाकी आहे की नाही? तर समोर मी भरपूर गणितं लिहिलेत, तुझ्या आवडीनं कोणतंही गणित वाच.
38 वजा 3.
चालेल, ये आता चल. तू किती अंकावर उभी राहणार?
38.
उभी राहा 38 अंकावर. तुला किती घरं मागे उड्या मारायच्यात? गणित 38 वजा 3 गणित होतं, बरोबर आहे का?
3.
3 घरं मागं उड्या मार. हां,
1, 2, 3.
नीट नीट 38 वर जा, परत मार 3 उड्या, व्यवस्थित मार. हां,
1, 2, 3.
आता पायस बाजूला कर आणि किती उत्तर आलं तुझं सांग.
35.
किती उत्तर आलं बघा रे बाळांनो.
35.
मग 38 वजा 3 मागे उड्या मारून उत्तर किती आलं?
35.
आणि वजाबाकी म्हणजे काय? घालवायचे, कमी करायचे, काढून टाकायचे. मग तिनं काय केलं, 38 मधून आपल्याला 3 काढून टाकायचे होते. तिनं ते 3 काढून टाकताना काय केलं, 3 घरं मागे उड्या मारल्या. 38 मधून 3 काढून टाकल्यानंतर उत्तर किती आलं? किती उभी आहे ती?
35.
छान, बरोबर आहे. चला आता शौर्य इकडे फळ्याकडे ये, चल. आता पुढचं गणित आमचा शौर्य करून दाखवेल. शौर्य, तुझ्या आवडीचं कोणतंही गणित वाचायचं आणि तिथे जाऊन आम्हाला करून दाखवायचं. कोणतं वाचणार आहेस?
26 वजा 5.
मोठ्याने. कोणतं गणित आहे ते?
26 वजा 5.
कितीवर जाऊन उभा राहणार आता तू?
26.
जावा, चला. छान. तुला किती घरं मागं उड्या मारायचं? गणित काय होतं? 26 वजा 5.
5.
किती घरं मागं उड्या मारायचे तुला?
5.
मारा 5 उड्या मागे. हा,
1, 2, 3, 4, 5.
किती उत्तर आलं रे?
21.
सांगा रे बाळांनो, किती उत्तर आलं शौर्याचं?
21.
शौर्यानं काय केलं, 26 मधनं 5 आपल्याला काढून टाकायचे होते, घालवायचे होते, कमी करायचे होते. शौर्यानं काय केलं, 26च्या मागे 5 घरं उड्या मारल्या. कितीवर येऊन थांबला मग तो? 21 वर.
21.
मग 26 मधून 5 गेले, उत्तर किती आलं?
21.
छान. चला शरयू ये, चल. शरयू, तू कोणतं गणित वाचणार ह्यातलं? तुझ्या आवडीनं घे बाळा, कोणतंही घे.
17 वजा 3.
हे घेतलंस का 17 वजा 3? ठीक आहे. तू आता किती वेळ जाऊन उभी राहणार बाळा?
17.
जावा, उभी राहा. कुठे 17 अंक बघ, शोध बरं, तुला सापडतोय का? छान. आता गणित काय होतं आपलं रे बाळांनो? 17 वजा 3 होतं.
5.
नाही नाही, 17 वजा किती होतं?
3.
तिनं वाचलेलं गणित कोणतं आहे बघा इथे, 17 वजा 3, बरोबर आहे का?
3.
हा शरयू, किती घरं मागं उड्या मारणार तू? मारा, चला.
1, 2, 3.
बघा रे, कितीवर येऊन थांबली शरयू?
14.
उत्तर किती आलं शरयू?
14.
छान. चला, कोणाचा नंबर आहे पुढे? ओवी. चला ओवी, तुला कोणतं गणित वाचायचं ह्यातलं ते वाच. चल, इकडचं वाचते.
36 वजा 4.
36 वजा 4. ठीक आहे. तू किती वेळ जाऊन उभी राहणार आता बाळा?
36.
जावा, चला. आणि 36 वर उभा राहिल्यानंतर आपलं गणित काय होतं रे? 36 वजा 4. 36 मधनं 4 कमी करायचे, काढून टाकायचे, घालून टाकायचे, आहे की नाही? पण आपण वजाबाकी कशी करतोय? मागे मोजून करतोय. मग 36च्या मागे 4 घरं ती उड्या मारणार. ओवी मार उड्या, चल.
1, 2, 3, 4. 32.
उत्तर किती आलं रे आपलं?
32.
36 वजा 4चं उत्तर किती आलं?
32.
चला आता पुढे नंबर कोणाचा आहे? सानवी. चला आता आमची सानवी गणित शोधणार आहे आणि मनाने करणार ती. सानवी, तुला कुठलं आवडते ते गणित कर ह्यातलं.
33 वजा 2.
अरे वा, सगळ्यांनी मोठी गणितं घेतले. छान बाळांनो, चला या. ऐक ना, 33 वजा 2 म्हटल्यावर तू उभी कितीवर राहणार सानू?
33.
उभं राहा. कुठे आहे 33? छान. 33 मधनं किती कमी करायचे? 2. म्हणजे किती घरं मागं उड्या मारायच्या?
2.
2 घरं, बरोबर आहे. मग 33च्या मागे 2 उड्या मारा. चला,
1, 2.
किती उत्तर आलं घराणी?
31.
किती उत्तर आलं रे? 33 वजा 2 उत्तर किती मिळालं?
31.
छान, व्हेरी गुड सानू. कोण राहिले रे आता? राजवीर ना? ये बाळा, चल. बघा आमच्या राजवीर पण एक गणित निवडणार आहे. राजवीर, चला कोणतं गणित करणार सांगा तुम्ही. वाचा की गणित, वाचा की. 30 वजा, छान.
30 वजा 4.
चला, कितीवर उभा राहणार तू राजवीर?
30.
उभा राहा, चला. आणि मागे उड्या किती मारणार? 30 वर उभा राहा, तिकडे तोंड करून उभा राहा. आणि मागे किती उड्या मारायचे? 30 वजा 4 गणित आहे आपलं. मागे किती उड्या मारणार?
4.
मारा, चला. हा
1, 2, 3, 4.
हा, छान. किती उत्तर आलं रे बाळांनो?
26.
किती उत्तर आलं?
26.
गणित काय होतं? 30 वजा 4, म्हणजे 30 मधनं 4 काढून टाकायचे, कमी करायचे, घालून टाकायचे, आहे की नाही? पण आपण कुठल्या पद्धतीनं वजाबाकी केली? मागे मोजून, मागे उड्या मारून, आहे की नाही? आपल्याला उत्तर किती मिळालं 30 वजा 4चं?
26.
छान, व्हेरी गुड. आता आणखी कोणाला गणित करायचंय का? चला या. कोण ऋत्वी येते? ये.
बघा आमची राजवर्धिनी आणखी एक गणित करायचं म्हणते. राजवर्धिनी, कोणतं गणित करणार आहेस तू? वाचा वाचा गणित वाचा.
40 वजा 7.
या, कितीवर उभे राहणार आपण?
40.
ओके, छान. आणि किती? 40 वजा 7 गणित आहे. किती उड्या मागे मारणार?
7.
मारा 7 उड्या. चला हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
किती उत्तर आलं?
33.
40 वजा 7 उत्तर किती मिळालं बाळांनो आपल्याला?
33.
अजून करायचंय कोणाला गणित? कोण करते? शौर्य, चला या. कोणतं गणित वाचणार? कोणतं वाचणार आहे बाळा? हा चल वाच गणित पटपट आता. हा
16 वजा 2.
चला चला चला, उभं राहा 16 वरती. 16 वजा 2, मागे किती उड्या मारायच्या आहेत?
2.
मारा चला.
1, 2.
किती उत्तर आलं बाळा आपलं?
14.
छान, व्हेरी गुड. चल ओवी, कोणतं गणित वाचतेस राणी? हा वाचा वाचा, मोठ्याने वाचा.
19 वजा 5.
जावा 19 वर उभा राहा. किती उड्या मार?
1, 2, 3, 4, 5.
हा, किती उत्तर आलं?
14. 14.
छान, शाबाश. कोण आहे? शरयू, चला. कोणतं गणित वाचती बाळा? पलीकडचं वाचा की. अरे ह्या घरातलं कोणीच गणित केलं नाही. हा
6 वजा 3.
चला, 6 वजा 3, कितीवर उभी राहणार?
6.
उभा राहा 6वर. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. मागे किती उड्या मारायचे आहेत? 6 वजा 3 आहे, 3 उड्या मारायचे आहेत. हा,
1, 2, 3.
किती उत्तर आलं आपलं?
3.
बरोबर, छान. चला कोण राहिला अजून दुसऱ्यांदा? चला सानवी, चला. कोणतं करणार बाळा गणित तू? कर सिलेक्ट कोणतं पण पटकन. हा करा, वाचा.
7 वजा 5.
चला, किती उभी राहणार तू?
7.
हा उभी राहा. किती घरं मागे उड्या मारायचे आहेत? 7 वजा 5 गणित आहे. मागे उड्या किती मारणार?
5.
मारा चला.
1, 2, 3, 4, 5.
छान, शब्बाश. उत्तर किती आलं आपलं?
2.
छान, व्हेरी गुड. राजवीर चल, तूच राहिलेस आता एकटा. कोणतं गणित वाचणार आहेस यातलं दाखव आम्हाला. अजून तू पण तिकडे ते झालं की आता इकडचं बघ ना एखादं कोणतं पण, तुझ्या आवडीनं घे कोणतंही.
यवन.
वाचा वाचा गणित वाचा. हे वालं म्हणायचं नाही.
26 वजा 5.
हा चला जावा, सव्वीसवर उभं राहा. 5 उड्या मारायच्या मागं. चला. हां
1, 2, 3, 4, 5.
छान. उत्तर किती आलं?
21.
Very good. बाळांनो समजलं का मागे मोजून वजाबाकी? आता ही सर्व गणित तुम्ही ह्याच्यावरती अशा उड्या मारून उडी मारायची, उत्तर किती येतं बघायचं आणि मगच वहीमध्ये उत्तर लिहायचं. ओके, समजलं? छान बाळांनो, क्लॅप क्लॅप सगळ्यांसाठी. Very good.
बघा, अशा पद्धतीनं तुम्ही संख्यापट्टीचा किंवा हा अंक तक्त्याचा वापर केला तर मागे मोजून वजाबाकी हा घटक अतिशय सोपा आहे आणि मुलांना पटकन समजेल. या घटकावर काही शंका असेल तर मला कमेंट करून विचारू शकता. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये मागे मोजून वजाबाकी भाग 2 मध्ये.